महाराष्ट्रामध्ये जसं काँग्रेसच्या काळामध्ये दलित अत्याचाराचे प्रमाण वा प्रमाण होते, दलितावरती अत्याचार आणि अन्य अत्याचार होत होते, अनुसूचित जाती जमातीवरती जातीवाद्याकडून अन्य अत्याचार होत होते, तसेच त्याच्यापेक्षा जास्त अन्य अत्याचार अनुसूचित जाती जमातीवर, वंचितावरती, उपेक्षावरती आणि दलितावरती अन्य अत्याचाराचे प्रमाण भाजपच्या काळात वाढले आहे. आणि शिवाय सगळ्यात म्हणजे दुर्दैव म्हणजे त्याची दखल अजिबात घेतली जात नाही. पोलीस प्रशासन, संबंधित पोलीस प्रशासन हे अनुसूचित जाती जमात्यावरती होणारे जे अन्य अत्याचाराच्या संदर्भात हे उदासीन आहेत, निष्क्रिय आहेत, याची दखल घेतली जात नाही. आणि म्हणून आता दलित अत्याचार प्रतिबंधक कायदा जो आहे, अनुसूचित जाती जमातीवर जे होणारे अत्या जातीच्या नावाखाली जे अत्याचार आहे त्याच्या संदर्भात जो कायदा आहे, प्रस्तावित कायदा, ॲट्रॉसिटी ॲक्ट कायदा, तो ॲट्रॉसिटी ॲक्ट कायदा हा अपुरा पडतो आहे. त्याच्यामध्ये किंबहुना आणखी कलमाची वाढ व्हायला पाहिजे किंवा तो कायद्याची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. विशेषतः कायदा जसा झाला तसे कितीतरी ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार होणारे जे गुन्हे आहेत, ज्या अत्याचाराच्या घटना आहेत, त्याच्यातून कितीतरी आरोपी निर्दोष सुटलेले आहेत. नव्वद टक्क्यापेक्षा जास्त आरोपी हे निर्दोष सुटलेले आहेत, त्यांच्यावरती कारवाई झाली नाही. म्हणजे ॲट्रॉसिटी ॲक्टची अंमलबजावणी करणारे जे लोक आहेत ते बेमान आहेत. अशा बेमाना सरकार बी त्याला पाठीशी, भाजपच्या काळामध्ये सरकारसुद्धा त्याच्या त्याला पाठबळ घालण्याचा प्रकार महाराष्ट्रात घडत आहे. म्हणून जातीच्या नावाखालचा अत्याचार आहे हा सगळ्यात मोठा दहशतवाद आहे. अहो, विदेशी दहशतवाद, नक्षलवाद दहशतवाद, विदेशी अतिरेकी दहशतवाद याच्यापेक्षा जाती अत्याचार, जातीच्या नावाखाली दलितावरती, अनुसूचित जाती जमातीवरती होणारा अत्याचार हा हा सगळ्यात मोठा, जगातील सगळ्यात मोठा दहशतवाद आहे. विदेशी दहशतवादानं, नक्षलवादानं माणसं मारली जातात, पण जातीच्या अत्याचारातून, अत्याचार ह्या दहशतवादानं माणसं आणि माणुसकी सुद्धा मारली जात आहे. माणूस म्हणून आम्ही आम्ही स्वतःला घडवू शकलो नाही. म्हणून जाती अत्याचार हा सगळ्यात मोठा दहशतवाद आहे. मनुवादी आतंकवाद, जातीच्या नावाखालचा दहशतवाद, ब्राह्मणवादी आतंकवाद याच्यापासून या देशाला जास्त धोका आहे. मनुवादी आतंकापासून, जातीवादी आतंकवाद आतंकवादापासून या समाजाला, माणसाला आणि देशाला धोका आहे. म्हणून जातीच्या नावाखाली होणारा अत्याचार हा सगळ्यात मोठा दहशतवाद आहे. म्हणून आता जातीवरच्या नावाखाली होणारा अत्याचाराच्या विरोधात ते प्रस्थापित ॲट्रॉसिटीचा कायदा आहे तो अपुरा पडतोय. ॲट्रॉसिटीचा कायदा नको आता, नव्हे तर आता जाती अत्याचार जातीच्या अत्याचाराच्या विरोधात हा देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा.
देशद्रोहाचा गुन्हा करावा. जातीय अत्याचार हा देशद्रोहाचा गुन्हा ठरावा. जातीच्या नावाखाली अनुसूचित जाती जमातीवरती होणारे जे अत्याचार आहे त्या विरोधात त्याला प्रतिबंध घालायचा असेल तर ॲट्रॉसिटी ॲक्ट नव्हे आता, तर देशद्रोहाच्या गुन्ह्यामध्ये त्याचा समावेश करावा, देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा, देशद्रोहाचा गुन्हा करावा, तरच दलितावरची, अनुसूचित जाती जमातीवरती, उपेक्षितावरती, वंचितावरती, गरिबावरती अन्याय अत्याचार थांबतील. ते सगळ्यात महत्त्वाचं सांगावं असं वाटतं की ज्या वेळेला अनुसूचित अलीकडच्या काळामध्ये विशेषतः जाती अत्याचाराला जास्तीत जास्त मातंग समाज बळी पडत आहे, बौद्ध समाज बळी पडत आहे, चर्मकार समाज बळी पडत आहे. आणि ज्या ज्या वेळेला घटना या घडतात त्या त्या वेळेला पोलीस प्रशासन, पोलीस प्रोटेशन पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केल्या, न्याय मागण्यासाठी गेले गेले असताना, फिर्याद दाखल करण्यासाठी गेले असताना पोलीस प्रशासन तात्काळ फिर्याद दाखल करून घेत नाही, तात्काळ गुन्हा दाखल करून घेत नाही, तात्काळ अशा दलिताचारा घटनेची दखल घेत नाही. तात्काळ पोलीस प्रशासन ताटकळत ठेवावं लागतं, न्याय मिळत नाही. संवेदनशीलपणाला तात्काळ कायद्याच्या ॲट्रॉसिटी ॲक्टची अंमलबजावणी पोलीस प्रशासन करत करत नाही, त्याच्यातून पळवाट अधिक आहे. म्हणजे ज्याच्यावरती अन्याय अत्याचार झाला, जातीवाद्याने ज्या दलितावरच्या अनुसूचित जाती जमातीवरती अन्याय अत्याचार झाला आणि तो पोलीस स्टेशनला जर फिर्याद देण्यासाठी गेला असताना त्याच्यावर क्रॉस कंप्लेंट केली जाते, त्याच्यावरती खंडणीचे गुन्हे दाखल केले जाते, त्याच्यावरती दरोडे, पीडितावरती दरोड्याचे गुन्हे दाखल करण्याचे प्रकार महाराष्ट्रामध्ये सर्रास मोठ्या प्रमाणात झालेले आहेत आणि अजूनही सुरू आहेत. म्हणजे ज्याच्यावर, ज्या वंचितावरती, दलितावरती, उपेक्षितावरती, गरिबावरती अन्याय अत्याचार झाला आणि तो पोलीस स्टेशनला फिर्याद द्यायला गेलाय, तर पोलीस प्रशासन राजकीय दबावाला आणि हितसंबंधाला बळी पडून त्या पीडितेवरच दरोड्याचे गुन्हे दाखल करतोय. आणि या भीतीनं कितीतरी ॲट्रॉसिटी ॲक्टचे दलितावरचे अत्याचाराचे प्रकरण हे दाबले गेले, त्याला न्याय मिळाला मिळाला नाही, कोर्टातून निर्दोष सुटलेली काही आरोपी आहेत. आणि म्हणून आता ॲट्रॉसिटी ॲक्टच्या कायद्यामध्ये त्याची अंमलबजावणी करताना अनुसूचित जातीच्या जमातीवरचे अत्याचार झाले त्याच्या त्याला हा तो का गुन्हा हा देशद्रोहाच्या कलमामध्ये, देशद्रोह गुन्ह्यामध्ये समाविष्ट व्हावा आणि दलित अनुसूचित जाती जमातीवरती, वंचितावरती, उपेक्षितावरती, दलितावरती होणाऱ्या अत्याचाराच्या संद संबंधात जर पोलीस प्रशासनामध्ये केस दाखल होत असेल तर त्याच्यामध्ये अटरबटार कुठल्या प्रस्थापित पक्षाचे, काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेनेचे प्रस्थापित पक्षाचे फालतू कार्यकर्ता, नेता, पुढारी जर आला तर त्याचा हस्तक्षेप होऊ नये. शिवाय त्या भागातील लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार असतील त्यांचाही हस्तक्षेप होऊ नये पोलीस प्रशासनामध्ये, मंत्र्याचा हस्तक्षेप होऊ नये. एवढंच काय, गृहमंत्र्याचा सुद्धा हस्तक्षेप होऊ, बेकायदेशीर हस्तक हो हस्तक्षेप होऊ नये. मुख्यमंत्री असणं, मुख्यमंत्री जरी असले तर मुख्यमंत्री सुद्धा अशा प्रकारच्या दलित अत्याचाराच्या विरोधातला जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी करणाऱ्या पोलीस प्रशासनामध्ये मुख्यमंत्र्यांनी जरी हस्तक्षेप केला गृहमंत्र्यांनी जरी हस्तक्षेप केला, खासदार आमदारांनी जरी हस्तक्षेप केला, त्यांना सुद्धा अशा प्रकारच्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी करावं. अशा प्रकारच्या नवीन कायद्याची निर्मिती करावी, नवीन कलमाची वाढ त्याच्यामध्ये व्हावी. आणि जर संबंधित पोलीस प्रशासन की काल परवा एका मातंग समाजातील कार्यकर्त्याला परभणी सोनपेठ तालुक्यातील जी घटना घडली, बेदम मारण शाळेतल्या अकरावीतल्या पोराला रक्ताच्या थारोळ्यात पोरगं पडलंय तरी तिथला पोलीस निरीक्षक बघत बसलाय, पण साधी दखल घेतली नाही. असे प्रकार जर पोलीस प्रशासन असे जर स्टेशनला झाले, दलित अत्याचाराच्या वंचितावर अन्याय झाल्यानंतर न्याय मागण्याकरता फिर्याद दाखल करण्याकरता पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्याची जर तात्काळ नाही दखल घेतली, बेदखल घेतली, तो जर दबावाला बळी पडला, राजकीय दबावाला पडणारा तो तो पोलीस निरीक्षक असेल, पोलीस कर्मचारी असेल, पोलीस इन्स्पेक्टर असेल, कोणताही अधिकारी पोलीस प्रशासनात कितीही मोठा अधिकारी असेल तर त्याला सुद्धा या गुन्ह्यामध्ये पहिल्यांदा सहआरोपी करा. दलित अनुसूचित जाती जमातीच्या विरोधात जर अन्याय अत्याचार केला जातीवाद्यानं, त्या प्रकारची फिर्याद दाखल करायला गेल्यानंतर पोलीस प्रशासनानं जर दखल घेतली नाही, उलट जर गुन्हे दाखल केले खंडणीचे हे दरोड्याचे, तरी त्या पोलीस अधिकाऱ्याला, त्या पोलीस प्रशासनात कोणत्याही कर्मचाऱ्याला, पोलीस शिपाई असेल, पोलीस अधिकारी असेल, डी एस पी असेल, आय जी असेल तर कलेक्टर असेल, तर संबंधिताला जे असतं, संबंधितांची बेदखल केली, जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं तर त्या अधिकाऱ्याला सुद्धा, पोलीस प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्याला आणि कर्मचाऱ्याला सुद्धा सहआरोपी करावं. आणि शिवाय त्या याच्यामध्ये तो प्रकरण दाबण्यासाठी तर एखाद्या आमदारानं हस्तक्षेप केला, एखाद्या खासदार मंत्र्याने हस्तक्षेप केला, एवढंच काय मुख्यमंत्र्यांनी जरी त्या प्रश प्रकरणामध्ये हस्तक्षेप केला तर या मुख्यमंत्री, आमदार, खासदारांना, मंत्र्यांना सुद्धा सहआरोपी करावे. अशा प्रकारची नवीन कलमाची वाढ त्या ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये व्हावी, तशा प्रकारचा नवीन कायदा व्हावा. नव्हे तर ते ॲट्रॉसिटी नकोच, पर नकोच तर दलित अत्याचाराच्या विरोधात प्रतिबंध करायचा असेल, अनुसूचित जाती जमातीवर अत्याचार थांबवायचा असेल, पण जातीच्या नावाखाली होणारा अत्याचार हा सगळ्यात मोठा दहशतवाद आहे आणि म्हणून अशा प्रकारचा अत्याचार हा देशद्रोहाचा गुन्हा ठरावा, तशा प्रकारच्या कायद्यामध्ये तो समावेश समावेश व्हावा.